हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकिता लेंडवे माझ्या चॅनलला अगदी मनापासून स्वागत करते. नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर दुपारचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, I hope video बघितला असेल. तर आत्ता वाजलेत 5, 5 वाजलेत आणि 5 नंतरचं माझं रुटीन दाखवते. त्याआधी मी खूप दाखवले, पण रोज रोज काय दाखवायचं म्हणून काही दाखवत नाही, पण आज जरा दाखवावं म्हटलं. इकडे ठेवले दूध आणि इकडे ठेवलं चहा. चहा कसा उकळते बघा चहा. आणि इथं चिरून ठेवले कांदा, कोथिंबीर, कारण सईला अशी छान अशी रेसिपी करून द्यायची. इकडं शिजतोय भात. भात शिजेपर्यंत छान असं कणिक मळून घेते थोडी सईपुरती आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तोपर्यंत व्हिडिओ न स्किप करता पाहत राहा मी काय काय करते ते. आणि प्लीज प्लीज मला सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन ऑल करा. चला तर मग भेटू, व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी इथे भाकरी करत आहे आणि एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, जे भाकरी करताना इथं रोज मी रोज भाकरी करताना येते ती गोष्ट म्हणजे पक्षी आहे जी मी रोज 5 वाजता डेली भाकरी करताना येते आणि मी तिला रोज थोडं थोडं पीठ टाकते. आत्ता ती सध्या नाही, आता येईल, म्हणजे येऊन खाऊन गेले. म्हटलं आता हे कॅप्शन करावं आणि तुम्हाला दाखवावं. तर ती काय आहे, कोणता पक्षी आहे ते तुम्हाला नक्की दाखवेन. आता येईल थोड्या वेळात. पाहू शकता तुम्ही, रोज रोज मी न चुकता मी स्वयंपाक करत असते ना तेव्हा, भाकरी करत असते ना तेव्हा येते न चुकता आणि पीठ खाऊन जाते चिमणी. ती पण मुख्य आहे. चला तर माझी भाकरी करपायला लागले, भेटू नंतर.
स्वयंपाक हे वगैरे झाला, कधीच झाला, 6:30ला झाला. नंतर सई तिकडे गेली, ती सईला आणायला गेली. सईला आणायला गेल्यानंतर ती सँडल विसरली, सँडल घेऊन आली. आणि परत ना आहो आली. आहो आल्यानंतर व्हिडिओ काय कंटिन्यूच केला नाही. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर सई बाहेर वाजवते, त्यामुळं काहीच आवाज येत नाही, इग्नोर करा प्लीज. ते आल्यानंतर मग आहो आले. आहो आल्यानंतर व्हिडिओ काहीच घेतला नाही. सई, सई, गप ग. मग काहीच घेतला नाही व्हिडिओ. मग आता घेते. आता काय नाही, जेवण वगैरे करायचं, झोपायचं. आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण उद्या आम्ही जाणार आहे बाहेर कुठेतरी. स्पेशल स्पेशल ब्लॉग असणार आहे, तर न चुकता, न स्किप करता व्हिडिओ उद्याचा पहा. आणि असेच कनेक्ट राहा, असेच सारे प्रेम द्या. आणि माझे व्हिडिओ तर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज प्लीज. आणि आत्ता जेवण करायचं आणि निवांत झोपायचं. उद्या लवकर जायचं आहे, लवकर ब्लॉग सुरुवात करेल. चला तर मग व्हिडिओ इथं स्टॉप करते. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओ इथेच थांबवते. बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.